वैष्णवी हगवणे प्रकरण राज्यात सध्या चांगलंच तापलंय. हे प्रकरण समोर आल्यानंतर महिला आयोग आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्यावर टीका केली जाते. Karuna Munde यांनी रुपाली चाकणकर यांच्यावर टीका केली आहे. Karuna Munde यांनी रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. पाहूयात.
रुपालीताई, तुम्ही म्हणताय की तेहतीस हजार नऊशे एकाहत्तर कंप्लेंट तुमच्याकडे महिलांची आलेली आहे, पण त्याच्यामध्ये किती महिलांना तुम्ही न्याय दिला? मी पण सहा सहा कंप्लेंट तुम्हाला दिलेली आहे, पण तुम्ही तुमच्याकडे जे कंप्लेंट दिलेली आहे त्या कंप्लेंट तुम्ही म, जे संबंधित अधिकारी आहे पोलीस स्टेशन त्याच्यामध्ये तुम्ही ढकेलताय आणि त्यानंतर तुम्ही कधी विचारपूस करत नाही की हे मुद्दा किती पार पाडला, किती महिलांना न्याय मिळाला. जे कंप्लेंट आम्ही तुम्हाला दिली होती महिला आयोगकडे, जे कंप्लेंट महिलाची दिली होती, तुम्ही काय काय काम केलं अशी विचारपूस पण तुम्ही करत नाही, त्याच्या म, हालचाल घेत नाही. त्याच्यामुळे आज महिलांवरती अत्याचार वाढत चालले, महिला आत्महत्या वाढत चालली आहे. आणि जे आज एक एक घरामध्ये एक विवाहित म- मुलगी घरामध्ये बसलेली आहे, नवरा तीन तीन लग्न करत आहे. जरी महिला आयोग काम करत होता हे सगळी गोष्टीवरती, तो प्रत्येक घरामध्ये एक ऐसी मुलगी बसली नाही होती, क्योंकि तुम्ही काय काम करत नाही. आणि मी हात जोडून विनंती करते, तुम्ही राजीनामा द्या आणि कोणतीही चांगली सामाजिक महिलांना बसवा त्याच्यावरती, क्योंकि राजकीय महिला महिला आयोगमध्ये नकोय.